सोशल मीडियाचा प्रभाव आजच्या काळात खूप मोठा आहे आणि तो सकारात्मक तसेच नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे दिसून येतो. misha अगरवालच्या बाबतीतही असे काहीसे घडले. तिच्या बहिणीच्या पोस्टनुसार सोशल मीडियाचा तिच्या मानसिक आरोग्यावर झालेला नकारात्मक परिणाम स्पष्ट दिसत आहे. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Misha Agarwal एक प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि कंटेंट क्रिएटर. हिने 24 एप्रिल 2025 रोजी वयाच्या 24व्या वर्षी आत्महत्या केली. तिचा 25वा वाढदिवस 26 एप्रिल रोजी होता. तिच्या मृत्यूने तिच्या चाहत्यांना आणि ऑनलाईन समुदायाला मोठा धक्का बसला. misha तिच्या the misha Agarwal show या इंस्टाग्राम पेजवर कॉमेडी, लाईफस्टाईल आणि ट्रेंडिंग विषयावरील व्हिडिओसाठी ओळखली जात होती. तिचे इंस्टाग्रामवर 3.5 लाखाहून अधिक फॉलोअर्स होते. misha ही प्रयागराज, उत्तर प्रदेश येथील रहिवासी होती. तिने बिशप जॉन स्कूल अँड कॉलेजेसमधून शालेय शिक्षण पूर्ण केले आणि नंतर कायद्याची पदवी LLB मिळवली. ती प्रांतीय नागरी सेवा न्याय PCSJ परीक्षेची तयारी करत होती. 2017मध्ये तिने इंस्टाग्राम आणि फेसबुकवर कंटेंट क्रिएटर म्हणून सुरुवात केली आणि the misha Agarwal show नावाचा कॉमेडी शो सुरू केला. तिचे व्हिडिओ विनोदी, रिलेटेबल आणि ट्रेंडिंग विषयावर आधारित होते. मार्च 2024मध्ये तिने misha कॉस्मेटिक नावाचा हेअर केअर ब्रँड सुरू केला आणि ती त्याची CEO होती. मिशाच्या मृत्यूनंतर तिच्या चाहत्यांनी आणि इतर इन्फ्लुएन्सरनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केला. बॉलिवूड अभिनेत्री तापसी पन्नू हिने इंस्टाग्रामवर पोस्ट लिहून या घटनेचा धक्का व्यक्त केला. सोशल मीडियावरील मानसिक दबावाबद्दल चिंता व्यक्त केली. तिने लिहिले, हा असा क्षण आहे ज्याची मला खूप भीती वाटते. लाईक्स आणि कमेंट्सच्या मागे लागण्यापेक्षा खऱ्या आयुष्यातील प्रेम आणि आनंद यावर लक्ष केंद्रित करा. काही चाहत्यांनी आणि इन्फ्लुएन्सरनी मिशाच्या आत्महत्येच्या कारणाबद्दल संशय व्यक्त केला. काहींनी तिच्या क्लोज फ्रेंड स्टोरीजवरून असा दावा केला की ती वैयक्तिक कारणामुळे भावनिकदृष्ट्या त्रस्त होती आणि फॉलोअर्स कमी होणे हे कारण फक्त कव्हरअप आहे. मिशाच्या मृत्यूने सोशल मीडियाच्या तरुणावरील मानसिक दबावाबाबत चर्चा सुरू झाली आहे. तिच्या कुटुंबाने आणि इतरांनी तरुणांना सोशल मीडियावरील फॉलोअर्स आणि लाईक्स यांना खरे आयुष्य आणि प्रेम न समजण्याचा सल्ला देखील दिला. मिशाच्या बहिणीने 30 एप्रिल रोजी एक भावनिक पोस्ट शेअर करत मिशाच्या निधनामागील कारण उघड केले. तिने सांगितले की misha तिच्या इंस्टाग्राम फॉलोअर्सच्या संख्येत झालेल्या घटामुळे तीव्र नैराश्यात होती आणि तिला स्वतःला नालायक वाटत होते. मिशाचे आयुष्याचे एकमेव ध्येय 1 मिलियन फॉलोअर्स मिळवणे आणि चाहत्यांचे प्रेम मिळवणे हे होते.
तिच्या फोनच्या वॉलपेपरवरही तिने हे ध्येय लिहून ठेवले होते. मिशाच्या बहिणीने, जिचे नाव मुक्ता अगरवाल असे आहे, तिने पोस्टमध्ये असेही लिहिले होते की माझी लहान बहीण मिशाने तिचे संपूर्ण विश्व इंस्टाग्राम आणि फॉलोअर्सभोवती बनवले होते. जेव्हा तिचे फॉलोअर्स कमी होऊ लागले, ती उद्ध्वस्त झाली आणि तिला स्वतःला किंमत नाही असे वाटू लागले. मी तिला समजावण्याचा प्रयत्न देखील केला. इंस्टाग्राम हा तिच्या आयुष्याचा केवळ एक भाग आहे, संपूर्ण आयुष्य नाही. तिचे LLB degree आणि PCSJ परीक्षेच्या तयारीची आठवण देखील करून दिली की ती एक दिवस न्यायाधीश बनेल आणि तिला करिअरची चिंता देखील वाटणार नाही. मी तिला इंस्टाग्रामला फक्त मनोरंजन म्हणून पाहण्याचा आणि त्यामुळे तणावग्रस्त न होण्याचा सल्ला देखील दिला होता. दुर्दैवाने माझ्या बहिणीने माझे ऐकले नाही आणि इंस्टाग्राम आणि फॉलोअर्सच्या आहारी जाऊन तिने स्वतःचे आयुष्य संपवले. यामुळे आमचे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. मिशाच्या बहिणीने तिच्या पोस्टमध्ये हेही आवाहन केले की इंस्टाग्राम हे खरं जग नाही आणि फॉलोअर्स हे खरे प्रेम नाही. कृपया हे समजून घ्या. मिशाच्या निधनाने सोशल मीडियावरील दबाव आणि मानसिक आरोग्यावर होणारा परिणाम यावर चर्चा सुरू झाली आहे. काही युजर्सने या कारणावर शंका व्यक्त केली असून मिशाच्या निधनामागे इतर वैयक्तिक कारण असू शकते असे देखील म्हटले आहे. तथापि कुटुंबाने आत्महत्या हेच असल्याचे स्पष्ट केले आहे. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप यांसारख्या प्लॅटफॉर्ममुळे आपण जगाशी जोडले गेले आहोत. सोशल मीडिया हे एक फक्त शक्तिशाली साधन आहे, जे योग्य पद्धतीने वापरल्यास आपले जीवन समृद्ध करू शकतं. त्याच्या आहारी जाऊन आपलं आरोग्य, वेळ आणि नातेसंबंध धोक्यात आणणं चुकीचं आहे. संतुलित वापर आणि जागरूकता यामुळे आपण सोशल मीडियाचा फायदा घेऊ शकतो आणि त्याचे दुष्परिणाम टाळू शकतो. तर सोशल मीडियाचा वापर करा, पण सावध आणि जबाबदारीने.